बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार क्षितिज जितेंद्र ठाकूर यांच्यावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजकीय हेतूतून हा गुन्हा दाखल झाल्याचं बोललं जात आहे. विरारच्या Boliinj police स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा गुन्हा दाखल झालेला आहे की भाजपचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये एका महिला पत्रकाराला धक्काबुक्की झाली होती आणि त्याच कार्यक्रमामध्ये बहुजन विकास आघाडीच्या 10 लोकांवर जे आहेत बोलिंज पोलिसांनी सुमोटो करून गुन्हा दाखल केला होता. असं असताना Kshitij Thakur हे जाब विचारासाठी तिथे गेले होते. आमची देखील तक्रार नोंदवून घ्या, परंतु Kshitij Thakur यांची तक्रार रात्री उशिरापर्यंत नोंदवून घेतली नाही आणि पोलीस छोट्याशा कारणामध्ये सुमोटो कसा होऊ शकतो हा सवाल यांनी उपस्थित केला होता. आणि Kshitij Thakur यांच्यावर आरोप ठेवण्यात आलेला आहे की यांनी जमावबंदी केली आणि दुसरीकडे नुसती जमावबंदी केली नाही तर यांनी जे आहे की सरकारी कामात हस्तक्षेप केला असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे आणि त्या हिशोबाने गुन्हा दाखल केला आहे. एकीकडे पोलीस जमावबंदीचा गुन्हा दाखल करतात, परंतु त्या दिवशी जमावबंदी होती का? कारण जेव्हा जेव्हा जमावबंदी असते त्या त्या वेळेला पोलीस परिपत्रक काढतात आणि 5 पेक्षा अधिक लोकांनी एकत्र जमू नये असा जमावबंदीचा आदेश काढतात, परंतु त्या दिवशी जमावबंदी होती का नव्हती हे आम्हाला देखील माहिती आहे, त्यामुळे तो देखील आता विचार करायला लावणारी गोष्ट आहे. तर दुसरीकडे ह्या गुन्ह्यानंतर मनसे असेल, शिवसेना असेल, मोठ्या प्रमाणावर आक्रमक झालेली आहे. क्षितिज ठाकूरांविरुद्ध राजकीय गुन्हा दाखल झाल्यानंतर आज मनसेचे नेते Avinash Jadhav असतील किंवा शिवसेनेचे Janya Mama यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलंय की भाजपाने 35 वर्षे जे आहेत की गुंडगिरीचा आरोप करत करत हे निवडणूक जिंकली आणि आता गुंडगिरी नेमके करताय तरी कोण असा सवाल जो आहे की Avinash Jadhav यांनी उपस्थित केला. तर तिकडे Janya Mama यांनी सांगितलंय जर लवकरात लवकर या आरोपींना अटक केलं नाही तर आरोपी तुम्ही शोधायच्या आधी मीच तुम्हाला आरोपी आणून देईल आणि कुठल्या अवस्थेत आणून देईल ते तुम्ही आता पहा. त्यामुळे येत्या काळामध्ये वसई विरारचं राजकारण आता तापत चाललेलं आहे. राजकीय सुडापोटी गुन्हा दाखल होत आहे. या संपूर्ण पत्रकार परिषदेनंतर Avinash Jadhav यांनी काय म्हटलं ऐकूया. आपल्यासोबत रुपेश जाधव यांनी देखील चर्चा केलेली आहे आणि Janya Mama देखील यांनी काय म्हटलं आपण ऐकूया.
मला असं वाटतं की अदिती नावाची एक वसई विरारची पत्रकार आहे, ती तिचं काम उत्तम करते. मी तिला अनेक वर्षापासून ओळखतो आणि ती ज्या वेळेला आमदारांची बाईट घ्यायला गेली त्यावेळेला आमदार तिथनं निघून गेले होते, म्हणून तिने तिथल्या आयोजकांची बाईट घेण्याचा प्रयत्न केला. तिला अतिशय वाईट पद्धतीने ट्रीट करण्यात आलं, तिच्या धक्का मारण्यात आला तिला. आणि तिने सांगितलं, एका दुसऱ्या पत्रकाराने सांगितलं की अरे एक महिला आहे, तुम्ही धक्का मारू नका. म्हणून आदितीने मागे वळून बघितलं तर जय श्रीरामाच्या घोषणा द्यायला काही लोकांनी सुरू केलं. तिनेही जय श्रीरामाची घोषणा दिली, पण ती म्हणाली प्रभू श्रीरामांनी तर हे सांगितलेलं नाही. तो जो माणूस श्रीरामाच्या घोषणा देत होता त्यांनी तोंडामध्ये गुटखा भरला होता आणि तिच्याशी बोलताना सगळं तिच्या अंगावर ते सगळं उडत होतं आणि ते अतिशय क्लेशदायक होतं. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला त्या मुलीने ह्या सगळ्याचा विरोध केला आणि विरोध केल्याच्या नंतर त्या आरोपीला तिथे पळवण्यात आलं होतं भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडनं. आणि त्याचा विरोध म्हणून इथले माजी आमदार Kshitij Thakur साहेब असतील किंवा Janya Mama असतील, सगळेच पक्षाची जवळजवळ हजारभर लोकं त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी तिथे गेल्याच्या नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले, पण अजून काही तो आरोपी सापडत नाही आहे. माझं असं मत आहे की प्रभू श्रीरामाच्या पावनभूमीतनंच ती मुलगी येते, ती उत्तर प्रदेशमधल्या एका खेडेगावात राहणारी मुलगी, ती मुलगी तिथून इथे आलेली आहे आणि इथे एकटी राहते, तिचं पोट भरते, तिच्या कुटुंबाचं पोट करते, तिचं पॅशन आहे पत्रकारिता.
असं वाटत नाही का ह्या पत्रकारितेच्या खांद्यावर बंदूक ठेवून इथे भाजप राजकारण करते?
मला कळत नाहीये, तुम्ही गुंडगिरी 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 करून तुम्ही इथे सत्तात आलात आणि आज तुम्ही गुंडगिरीच्या सगळ्या सीमा गोंधळल्यात. तुम्ही महिला पत्रकारांना पण सोडत नाहीयेत. ज्या उत्तर भारतीय लोकांच्या जीवावर तुम्ही इथे मतं मिळवलीत आणि नालासोपारामधनं निवडून आलात, आज त्याच्याच एका मुलीची परिस्थिती काय पहा. हे गल्ली गल्लीमध्ये नालासोपारा आणि वसई विरारमध्ये चालू आहे. जर तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेतलात तर भारतीय जनता पक्षाची लोकं प्रभू श्रीरामांच्या नावाचा गैरवापर करून इथे दहशत माजवण्याचं काम करत आहेत.
मग हे कितपत योग्य 150 लोकांवर गुन्हा झाला?
मला वाटतं हे चुकीचंच आहे ना. Kshitij Thakur हे माजी आमदार आहेत आणि एका मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी जर तिथे गेले असतील, Janya Mama जर भारतीय शिवसेने उबाठा गटाचे जर जिल्हाध्यक्ष असतील, ते जर तिथे गेले असतील आणि त्यांच्यावर जर तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर म्हणजे आम्ही न्याय मागायला पण जायचं नाही का ह्याच्या पुढे? मग रामराज्याचं काय झालं? तुम्ही रामराज्याची जी घोषणा केली होती ती रामाच्या वेशात जर रावण समोर येत असतील तर त्या रावणांना छाटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एक तर पोलिसांना विनंती आहे की तुम्ही त्या आरोपीला पकडावं आणि नीट पोलीस स्टेशनला घेऊन जावं. आमच्या तिघांमध्ये जर कोणाच्या हाताला लागला तो नीट पोलीस स्टेशनपर्यंत येईल याची खात्री आम्ही तिघंही देऊ शकणार नाही.
आणि त्याचं कारण असं होतं की एक माजी आमदार अधिकाऱ्याबरोबर हात जोडून विनंती करतो की तुम्ही जे आरोपी आहे त्याला शोधून आणा, आम्ही तेव्हापर्यंत इकडे बसलेले आहेत. आणि एक माजी आमदाराची जर ते पोलीसवाले किंमत करत नसतील तर मग आम्हाला शिवसेना स्टाईलमध्ये उतरावं लागलं आणि आम्ही आमचं रूप असली रूप दाखवलं त्यांना. आणि असे छोटे मोठे गुन्हा आमच्यावरती दाखल होऊन आम्हाला काही फरक पडत नाही. आमच्यावरती मोठे मोठे गुन्हा दाखल झाले. मी आज पण सांगतो, विनंती करतो पोलिसांना, त्याला शोधा 2 दिवसात, नाही तर तो आमच्या हाताला लागला तर त्याचं खरं काय दिसत नाही आम्हाला. तो जर आमच्या हाताला लागला तर त्यांच्यापर्यंत सेफ जाईल असं मला वाटत नाही. आमचे कार्यकर्ते शोधणार, 2 दिवस फक्त आम्ही बघणार, उद्या आणि परवाचा दिवस. 2 दिवसात पोलिसांनी नाही शोधला तर त्या एरियात आमचे कार्यकर्ते उतरतील आणि त्याला घरात जिथे असेल तिकडनं शोधून आणतील.
मला समजत नाही वसई तालुक्याचे राजकारण हा कुठल्या याच्यावर गेलेला आहे. एका महिलावर अत्याचार होतो, ती पण महिला आहे उत्तर भारतीय, आदिती सिंग, आणि त्या महिलाला जर न्याय देण्यासाठी जर आमचे माजी आमदार आणि सर्व कार्यकर्ते येतात, विविध पक्षाचे लोक येत असतील आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय, हे काय चाललंय वसईमध्ये? हाच परिवर्तन आहे का? मी सांगतोय अशा असंख्य आदिती असतील, मग ती BJPचे कार्यकर्ता पण असेल आणि तिच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही सर्व तिच्यासाठी धावणार.
आज Kshitij Thakur सोबत असं झालं असं वाटत नाही तुम्ही देखील सुरक्षित नाही, खोटा गुन्हा किंवा कधी तुमच्यावर
काहीच गॅरंटी नाही राहिली याच्यात. आज तुम्ही बघत होते की 35 वर्ष 35 वर्ष बोलतो, 35 वर्ष एक मनात होतं महिलांच्या की रात्री 3 वाजता पण जर आपण रस्त्यावर आलो, गाडीतून कुठूनही आलो तर आपण सेफ आहे. आज जर आदितीसारखी मुलगी जी पत्रकार आहे ती एवढा अभ्यास करून जर ती पत्रकार बनले आणि जर तिला ओळखत असताना सुद्धा तिच्यावर अन्याय होतो, तिच्यावर अत्याचार होतो, तिला न्याय भेटत नाही, जिला न्याय मागायला गेलो त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात.
नक्की परिस्थिती काय? मी आताच जे सांगितलं तसं की जर आपण लाडकी बहीण योजना जर हे करता, मग ही लाडकी बहीण नाही का उत्तर भारतीय म्हणून ती लाडकी बहीण नाही वाटतं. ही परिस्थिती या वसई तालुक्यात झालेली आहे आणि जिथे अन्याय अत्याचार होईल तिथे नेहमी आम्ही तिथे सोबत असेल. आता त्याच्यावर जर गुन्हे दाखल केले नाही तर आज आम्ही फक्त एक बाईट दिलेलं आहे, नंतर आम्ही रस्त्यावर उतरणार.